तिथं अजित पवारच्या उजव्या हातावाल्यांनी जरी ऑफिस टाकलं तरी अजित पवार घरचा, त्याच्यावर देखील ऍक्शन घ्यायची, कुणाचा काही मागं पुढे बघायचं नाही, अजिबात चालणार नाही. त्यामध्ये आज आपण अनेक गोष्टी करतोय, अनेक वेगवेगळ्या चौकांना आपण नावं देतोय अनेक ठिकाणी. आता पूर्वीचा इथून आपण माळावरच्या देवीला किंवा पुढं पार जवाहर बागेपर्यंत जात असतानाची परिस्थिती काय होती, आता काय चित्र बदलायला लागलंय. आता परवा इथं अमोल पवार आहेत, इथं लाईटचे खांब उभे करत असताना काही शहाण्यांनी त्याचे 4 नटबोल्टापैकी 3 नटबोल्ट चोरून नेले. आणि तिथं पूल आपला परकाळ बंगल्याच्या समोरचा, मला तिथं दोन्ही बाजूला मला वाटतं 10-10 फुटाचे का 8-8 फुटाचे मी फुटपाथ केलेले की ट्रॅफिकला तिथं गर्दी होऊ नये म्हणून, त्याच्या खालच्या पट्ट्यात चोरीला नेल्या रात्री. अरे त्या नालायकला जराची नाही मनाची तरी लाज वाटायला पाहिजे. मी आता बहुतेक ठिकाणी परवाच मी रश्मी शुक्लाला पण सांगितलेलं आहे, मी एसपीलाही सांगितलेलं आहे सीसीटीव्ही कॅमेरे बसवायला. मला बारामतीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवायचे. माझी बारामतीकरांना विनंती आहे, हे परवा दिवशी तो खांब पडला, एक बहीण थोडक्यात वाचली, उद्याच्या लोकांना वाटणार की बघा कसं बोगस काम चाललंय. अरे त्या हरामखोरांनी नटबोल्टच काढून नेले ना. आता मी त्यांना सांगितलं वेल्डिंग करा, हे असले सापडले ना त्यांना मकोका लावा, त्या सल्ल्यांना सोडू नका. असं तोंडात एखादा शब्द येतो पुन्हा तेवढंच दाखवत बसतील, दादा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने असं बोलला, बाकी केलेले त्याच्यावर काय यांना घेणं देणं नाही. त्याच्यामुळं आपल्याला खूप काही गोष्टी करायच्या आहेत, परंतु चुका केल्यानंतर मी कुणाची चूक सहन करणार नाही. आता कुठेही नाही. माग मंगळवारी इथं बसल्यात, माग त्या असताना नगराध्यक्ष एकदा चर्चा झाली ती स्तंभाच्या बद्दलची. काय होतं, ट्रॅफिकच्या दृष्टीनं आपल्याला 10 ठिकाणी काहीतरी सिग्नल बसवायचे, त्याबद्दलच पण मी सूचना दिलेल्या आहेत. पण पोस्टर सार्वजनिक ठिकाणी एक पोस्टर लागत नाही, हायकोर्टाचे आदेश आहेत. इथं अजित पवारचा वाढदिवस असला पोस्टर लावले तरी लावलेले पोस्टर लगेच जप्त करायचे आणि जमा करून टाकायचे. अजित पवार पासूनच सुरुवात करा, कुणाचे लाड ठेवू नका. आणि जिथं महत्वाचे आपले ऑथेंटिक बोर्ड आहेत कुणाला लावायचे त्यांना तिथं लावा. आपलं शहर विकृत करू नका.
मी किती जर चांगला करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही साथ दिली नाही, मनाला वाटेल तिथं बोर्ड करत बसला तर शहर स्वच्छ राहणार नाही. नागपूरला पण हायकोर्टाने आदेश दिले, नागपूरला कुठेही बोर्ड लागत नाही, संभाजीनगरला कुठेही बोर्ड लागत नाही. आणि तुम्ही घाबरू नका ना, मी तुमची बदली होऊन देत नाही, तुम्ही चांगलं काम करा, मी आहे ना तुमच्या पाठीशी, कोणाचा राजकीय दबाव मी येऊन देणार नाही आणि मी पण तुमच्यावर आणणार नाही. आता आज सकाळी दुपारी आलो इथं, विमानतळावर काही जण भेटले. आपल्या इथं कामधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं युपी बिहारचे लोक येतात. एका माझ्या 8 वर्षाच्या बच्चीवर, मुलीवर, ती पण युपीचीच, तिच्यावर तिकडच्याच मुलांनी, किती लोकांनी बलात्कार केला, मुलांनी एकाने बलात्कार केला. शेवटी बातमी बारामतीची बदनाम होणार. अहो असल्यांना सोडू नका. मी तर म्हटलं होतं काही काहींचा तर असं काही बंदोबस्त केला पाहिजे, घेणार नाही. पुढे जाऊन कुठंतरी लाईनी मारायला जाल, तुझी लाईनच काढतो आणि तुला तिथं टायर खाली घेतो. अजिबात कुणाला सोडणार नाही. मधी देखील एकदा काहीतरी कुणीतरी चुकीचं केलं, कायदा हातात घेऊ नका. संविधान आणि कायदा हा बाबासाहेबांनी आपल्याला समाजाच्या भल्याकरता दिलेला आहे. खूप अडचणी आल्या इथं नटराजला काढण्याकरता इतक्यांनी प्रयत्न केले, आता इतकं नियमाने केलं की कुणाचा बाप आला तरी काढू शकणार नाही अशी व्यवस्था केलेली. करतोय ते चांगल्या करता करतोय ना बाबा. काही एवढं काम करताना कुठं चुकलं तर सांगा ना, चूक पण मान्य करायची तयारी आहे. पण वेगळ्या पद्धतीनं कुणी काही करण्याचा प्रयत्न केला, कुठेही काही तक्रारी करतात, कुठेही काही करतात. त्या चौकात पण एकाने सांगितलं, म्हणजे चौक हा चुकीचा झालाय, काय भूलभुलैया आहे. आता काय भूलभुलैया दिसतोय का?